पेण शहरातील दागिन्यांच्या विश्वाला नवा आयाम मिळाला आहे. पटेल ज्वेलर्सच्या भव्य शोरूमचे उद्घाटन स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ढोल ताशांच्या गजरात पार पडले. या प्रसंगी पटेल ज्वेलर्सचे संस्थापक मगनभाई पटेल यांच्या हस्ते फीत कापून शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. सोहळ्याला पेणचे आमदार रवींद्र पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, महिला बचत गट, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. पटेल ज्वेलर्सची कहाणी 1992 साली पनवेलच्या जोशी आळीतील छोट्याशा दुकानापासून सुरू झाली. "विश्वास हीच परंपरा" या ब्रीदवाक्याने सुरुवात झालेल्या या व्यवसायाने पारदर्शक व्यवहार, शुद्ध सोने आणि ग्राहकाभिमुख सेवा यामुळे ग्राहकांचा विश्वास संपादन केला. पेणमध्ये 2015 साली 500 चौरस फुटांच्या छोट्या दुकानातून पटेल ज्वेलर्सने आपली सुरुवात केली. 10 वर्षात ग्राहकांच्या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे आता 3000 चौरस फुटांच्या भव्य आणि आधुनिक शोरूममध्ये विस्तार साधलाय. उद्घाटन प्रसंगी डायरेक्टर नवनीत पटेल म्हणाले, "हे शोरूम केवळ सोन्याचे केंद्र नाही, तर ग्राहकांशी जपलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. पेणकरांच्या प्रेमामुळेच हा नवा टप्पा गाठता आला आहे. लवकरच ग्राहकांसाठी खास ऑफर्स उपलब्ध करून देण्यात येतील." पेणकर महिला ग्राहकांनीही शहरात भव्य दागिन्यांचे शोरूम सुरू झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
सुवर्ण दिवस असं बोलायला लागेल की आज पटेल ज्वेलर्सचं पेणमध्ये शुभारंभ होतोय. काय वाटतं, हे तुम्ही आज सोन्याचं एक वेगळं म्हणजे नवीन असं भव्य दिव्य स्वरूपात दुकान शॉप आणलेलं आहे, काय सांगाल पेणकरांसाठी?
हे ॲक्च्युली आज आमच्या पेणमध्ये 15 वर्ष झाले. पहिले आमचे बारीक शोरूम होता बसस्टँडच्या समोर. आता कस्टमरचे एवढं चांगलं प्रतिसाद भेटलं, त्यामुळे त्यांना एक होतं की बा एक पटेल ज्वेलर्स इथं मोठं शोरूम पाहिजे. तर इथं एक 3500 स्क्वेअर फूटमध्ये एक मोठं शोरूम इथं उद्घाटन केलेलं आहे आज आम्ही. आणि भरपूर व्हेरायटीज आहे. जसं डीमार्टमध्ये जातं तुम्हाला तसं तिथं काही तुम्हाला काही कमी नाही, तसं इथं पटेलमध्ये पण तुम्हाला जे पण पाहिजे, जेवढी व्हेरायटी पाहिजे ते तुम्हाला ते बघून पण खुश होणार आणि जे पाहिजे ते तुम्हाला ते रेडी बघायला पण भेटणार आणि तुम्ही रेडी घेऊ पण शकतात आणि ऑर्डर पण देऊ शकतात.
इतर जे ज्वेलरची दुकान आहेत त्यामध्ये आणि आपल्यामध्ये ग्राहकांना काय फायदा होणार?
नाही, फायदा काय आहे की ॲक्च्युली काय आम्ही ते पण बिझनेस करतात, ते पण आमचे बंधू आहे, आम्ही पण बिझनेस करतो. म्हणजे त्याच्यात आम्ही काय कॉम्पिटिशन करत नाही आहे. पण आमचं एक आहे की आमच्या जे बिझनेस आहे ते पटेल ज्वेलर्सचं एक कस्टमरच्या बरोबर ट्रान्सपरन्सी आहे. तर जे आमचं काही रिझनेबल आहे, फिक्स रेट आहे, कधी तुम्हाला परत आणले तर तुम्हाला 100% वजन भेटणार, त्याला काही घट नाही जाणार. तर ते कस्टमर बरोबर सगळं ट्रान्सपरन्सी व्यवहार आहे. तर तुम्ही जे विचारणार का जे आमची पॉलिसी आहे, तर पॉलिसी पण एकदम क्लिअर आहे. तर त्यामुळे आम्ही ते कस्टमरचे विश्वास जिंकलेलो आहे. का कस्टमरला आम्हाला दिवसेंदिवस विश्वास वाढतो. तर पटेल ज्वेलर्स जे बोलतो का जे त्यांची पॉलिसी आहे त्याप्रमाणे चालतात आणि त्यांची क्वालिटी त्याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करत नाही. 100% हॉलमार्क सोनं असतं आणि ते कस्टमरला सगळ्यांना माहिती आहे का पटेल ज्वेलर्समध्ये व्हरायटीज भरपूर आणि एक विश्वास.
आता आपली ही पटेल ज्वेलर्सची पेणमध्ये शाखा झालेली आहे, अशा शाखा आपल्या कुठे कुठे आहेत?
आता सगळ्यात मोठी आमची 15,000 स्क्वेअर फूटची जे पनवेलला आहे, ते न्यू बॉम्बे आणि बॉम्बे सगळ्यात समजा महाराष्ट्र मोठी म्हणले तरी चालेल. 15,000 स्क्वेअर फूट पनवेलला आहे. त्याच्यानंतर एक उरणला आहे. त्याच्यानंतर पनवेलला अजून एक परिवार ज्वेलर्स, ते सिल्वरचं शोरूम आहे. आणि गुजरातमध्ये पण तीन 10-10 हजार स्क्वेअर फूटचे तीन शोरूम आहेत. तिकडे एक समजा काय मेहसाणा आहे, एक गोधरा आहे, लोणावळा आणि एक मोडासा आहे.
सर, आता पटेल ज्वेलर्सच्या कोणकोणत्या आता व्हरायटी आहेत ज्या ट्रेंडिंगला आहेत आता सध्या तुमच्याकडे?
ॲक्च्युली पटेल ज्वेलर्स म्हणजे काय आहे की लेडीजला असं वाटतं गंठण डिझाईन म्हणजे पटेल ज्वेलर्स. आम्हाला कोणी आमच्या हात नाही पकडू शकत, कारण का एवढी व्हरायटीज असतात का कधी पण कस्टमर आमच्याकडे आले, अंगठ्या पाहिजे तर त्यांना हजारो डिझाईन रेडी बघायला भेटणार, चेन पाहिजे त्यांना 1000 डिझाईन रेडी भेटणार, गंठण पाहिजे त्यांना 2000 डिझाईन रेडी बघायला भेटणार. म्हणजे कस्टमरला ते बघून पण असं एक वाटतो की नाही, इथं एवढं चांगले चांगले डिझाईन आहे, त्यांचे व्हेरायटी चांगले आहे, त्यांची क्वालिटीमध्ये कधी कॉम्प्रोमाइज करत नाही आणि रेट पण सगळं रिझनेबल आहे. म्हणजे काय कस्टमरला एक आम्ही विश्वास जिंकलेला आहे.
पटेल ज्वेलर्सतर्फे कोणकोणत्या योजना ग्राहकांसाठी तुम्ही उपलब्ध केलेल्या आहेत?
अच्छा, हे तुम्ही चांगला प्रश्न विचारलं. आता ॲक्च्युली ऑलरेडी आमची एक स्कीम नवीन एक स्कीम आता चालू आहे. आता चार स्कीम आता 4 दिवसात नवीन लॉन्चिंग होणार आहे आणि आता 15 ते 31 ऑगस्टपर्यंत कस्टमरनी समजा काही परचेस केलं तर त्यांना मेकिंगमध्ये 20% बेनिफिट आहे आणि त्यांना जे परचेस केलं त्याच्यामध्ये सोन्याच्या नाणं एक फ्री आहे.
आता आपण पटेल ज्वेलर्समध्ये आलेला आहात. पटेल ज्वेलर्स हे भव्य दिव्य असं शोरूम पाहिल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
खरंच छान वाटतंय. एक स्त्री म्हणून प्रतिक्रिया देताना जे मनात काही डिझाईन्स आहेत किंवा आपल्याला दुकानात आल्यावर कसं खाली परत न जावं याची पूर्ण दक्षता पटेल ज्वेलर्सने घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक मनातल्या डिझाईन्स त्यांनी इकडे अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेण शहरामध्ये इतकं भव्य दिव्य असं शोरूम त्यांनी टाकलेलं आहे, त्याबद्दल मी खरंच त्यांचा आभार मानेन. आजकाल नवीन नवीन डिझाईन येतात, सगळ्यांमध्ये व्हरायटी असते आणि त्या व्हरायटी पुरवण्याचं काम इथे पटेल ज्वेलर्सने आम्हा महिलांकरता केलेलं आहे. महिलांचा सगळ्यात मोठा आवडता असतो तो म्हणजे दागिना आणि त्याच्यातही प्रिय असतं ते म्हणजे सोनं. आणि अशा या सोन्याच्या दुकानाचं इथे आज पटेल ज्वेलर्सनी ओपनिंग केलेलं आहे. भव्य दिव्य असं शोरूम आपल्यासाठी सगळ्यांसाठी खुलं केलेलं आहे. त्यांना आपण या आजच्या दिवशी शुभेच्छाही देऊया आणि खरंच त्यांनी महिलांसाठी खूप साऱ्या व्हरायटी आणलेल्या आहेत आणि त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
Janoday विनायक पाटील, पेण.